लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करायला मात्र विसरू नका.
नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गॅस सिलेंडरचे भाव वाढल्याने राज्य सरकार व भारत सरकार यांच्या विरोधात डोंबिवली पश्चिम स्टेशनजवळ चूल पेटून निषेध दर्शवण्यात आला. शहर प्रमुख प्रकाश तेलगुट्टे, उपशहर प्रमुख सूरज पवार, संजय पाटील, सुरेश परदेशी, विभाग प्रमुख श्याम चौगुले, प्रमोद कांबळे, नितीन पवार, राजेश सावंत, सुनील पवार, सुप्रिया चव्हाण, प्रियंका विचारे, लक्ष्मी कांबळे, सुरेश सावंत, अर्चना पाटील, रेश्मा सावंत, भाग्यश्री चव्हाण, अनिका खाडे, सायली जगताप, महिला आघाडी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
सरकार बसलंय सत्तेवर.
बहिणी सोडल्या वाऱ्यावर.
सरकार बसलंय सत्तेवर.
बहिणी सोडल्या वाऱ्यावर.
सरकार बसलंय सत्तेवर. गाजर दाखवणाऱ्या सरकारचं करायचं काय? निवडून आल्यानंतर आश्वासनाला लावली ठेव. सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जुमल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. झालेच पाहिजे.
गॅस सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
गॅस सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
गॅस सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
सीएनजीचे भाव कमी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
गॅस सिलेंडरचे भाव कमी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
गॅस दरवाढी
एक मिनिट, थोडं मागे.
आंदोलन केलेलं आहे, ते रस्त्यावर तुम्ही चूल पेटवलेली आहे, नेमकं तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की गेली 10 वर्ष आणि ह्या सत्यामध्ये जी BJPची सरकार आलेली आहे, त्यांनी जे खोटे आश्वासनं दिलेली होती, ते खोटे आश्वासनावरती दरवाढी, प्रत्येक गोष्टीमध्ये दरवाढ चालू आहे. गॅस सिलेंडरच्या तर महिलांच्या अशा प्रॉब्लेम्स निर्माण झालेत. अनेक महिलांना खोटे आश्वासन देऊन 50-50 रुपये आता वाढवण्यात, गॅसमध्ये 50 रुपये वाढ झालेली आहे, पेट्रोल डिझेलमध्ये वाढ झालेली आहे. गेल्या 2014च्या नंतर स्मृती इराणींनी सांगितलेले येऊन आणि मनमोहन सिंग साहेबांना बांगड्या पाठवलेल्या, तर मला त्यांना बोलायचं आहे की काही एवढ्या महिने झाले ते आहेत कुठे? आणि आताही 450, 400वरनं गॅस वाढ जी 1100, 1200पर्यंत पोहोचलेली आहे. सामान्य माणसांनी चूल पेटवायला लागेल असा प्रॉब्लेम झालेला आहे. बायकांची अक्षरशः नाहक परिस्थिती झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला महान वैज्ञानिकांनी सांगितलेलं की आपल्या गटारातून गॅस निर्माण होते. त्या गटारातून गॅस निर्माणच्या माध्यमातून आता प्रत्येक महिलेला आपल्या बाजूच्या गटारामध्ये एक आपली पाईप लावायला लागेल आणि गॅस त्याच्यामधून माध्यमातून करायला लागेल, कारण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. सामान्य जनता अक्षरशः होरपळून चाललेली आहे, महिला अक्षरशः वैतागलेल्या आहेत. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शिवसेना.
एक मिनिट, एक मिनिट. हां, रोल.
गेल्या कित्येक महिन्यापासून महिलांचा आक्रोश आहे. गॅस सिलेंडरच्या संदर्भामध्ये घेतलं तर महिला आमच्या अश्रू येतात त्यांच्या डोळ्यामध्ये की दिवसांदिवस भाव वाढत चाललेला आहे.
ठीक आहे, चालेल. नाव घे ना जरा, पाणीपुरीवाला कोण होता, काय होतं, नाव घे ना.
परंतु राज्य सरकारला किंबहुना केंद्र सरकारला अजिबात याचं दुर्लक्ष करून त्यांनी जे पोळी भाजायची आहे ती पोळी भाजून घेतलेली आहे.
नाव घे ना, नाव घे ना जरा.
त्यांचं राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये सत्ता आली. आज BJP सरकार अजिबात लक्ष देत नाही. महिलांना खोटे आश्वासनं देऊन त्यांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न या राज्य सरकारने केलेला आहे. आमचं या महिलांच्या माध्यमातून एकच आव्हान असेल की त्यांनी लवकरात लवकर गॅस सिलेंडरचे भाव कमी करावे, जेणेकरून आमच्या महिला भगिनींना एक आनंद मिळेल. परंतु तसं दिसता कामा नये म्हणून हे आजचं आंदोलन या डोंबिवली शहराच्या माध्यमातून आणि आमचे जिल्हाप्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या आदेशानुसार हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. जर त्यांनी या 2-4 दिवसात गॅस संदर्भामध्ये भाव कमी केले नाहीत तर या देशामध्ये या डोंबिवली शहरातून सुरुवात होणार आहे आंदोलनाची. आणि ते आंदोलन ज्या पद्धतीने मराठा समाजाचं आंदोलन पेटलंय त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आंदोलन या महिलांचं पेटणार आहे. या निमित्ताने मी तुम्हाला शहर प्रमुख म्हणून आजच इथं एवढं सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे स्मृती इराणीचा.